कबीर बसा मॅडम अशीच आहे सर्वांनी बसून घेऊ आगतम चालतंय काय आगतम स्वागतम सुस्वागतम अकलूज नगर परिषद अकलूजच्या वतीने नवनिर्वाचित सर्व सदस्य यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे यानंतर आपल्या नगर परिषदेचे सन्माननीय सभा अधीक्षक पुढील कार्यक्रमाची रूपरेषा सांगतील मी माननीय सभाधीक्षक काशीद सर यांना विनंती करतो त्यांनी कार्यक्रमाची पुढील रूपरेषा स्पष्ट करावी तुम्ही बाहेर काढायला पाहिजे सगळे. हे स्टार मीटिंग मध्ये आहे नंतर बोलतो. मीटिंग मध्ये आहे. इतर नागरिकांनी सभागृहाच्या बा, बाहेर जाऊन ते दर नाम की घेतली एक uintptr. आपल्याकडून कामकाजामध्ये व्यत्यय येणार नाही अशा प्रकारे फोटो आपले पत्रकारिता पण बातमी करावी. असं मध्ये सब कामकामामध्ये वेतने येऊ नये आपल्यामुळे. सर्व सभागृहामध्ये सदस्या। फक्त सदस्यांनी उपस्थित राहावे इतर नागरिकांनी सभागृहाच्या बाहेर जाण्यात द्यावे कृपया सर्वांनी बाहेर प्रतीक्षा करा सभागृहातून बाहेर प्रतीक्षा करा इथे थांबवे प्लीज सागरदार लोक कामकाज सुरू करा माननीय सभागृह माननीय नगराध्यक्ष महोदय सन्मानित नगरसेवक नगरसेविका आदरणीय अधिकारी वर्ग उपस्थित सर्व मान्यवर अकलूर नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेस आपणा आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून आजची ही सभा अत्यंत महत्वाची असून नवीन गटित अकलूर नगर परिषदेच्या पहिल्या सर्वधार सभेचे कामकाज पार पाडण्यात येत आहे मान्य म मान्यतेने त्यानंतर मा नगराध्यक्षांचा सत्कार नगर परिषदेच्या वतीने मान्य मुख्याधिकारी करतील विषय विशेक, क्रमांक एक विषय क्रमांक एक अकलून नगर उपाध्यक्ष उपाध्यपदाची निवड करणे महाराष्ट्र नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे नियम एकोणीसशे पाच मधील नियम क्रमांक तीन ऑफिक एक अन्वेय दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत वेळेत उपाध्यक्ष पदाकरता एकूण एक एक नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले ते सभे सभेगृहात वाचून दाखवण्यात आले त्याचे नाव खालीलप्रमाणे मोहिते पाटील शिवते सिंह उदयसिंह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट महाराष्ट्र नगर परिषद निवडणूक घेणे नियम ने। दोन हजार पाचच्या नियम सहाव्ये पीठासन अधिकारी यांच्याकडून दुपारी एक ते सव्वा एक वाजून पंधरा वा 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 मिनिटापर्यंत यावेळेस प्राप्त नामनिर्देशन पदाची छाननी करण्यात आली व उप्त नियमातील नियम सहा अब्लिक दोननुसार नुसार वैद्य उभंची यादी सुम, दुपारी एक वाजून सोळा मिनटं ते एक वाजून तीस मिनटं मिनिटा वाजता कालावधी सभागृहात वाचून दाखवण्यात आली त्याची नावे खालीलप्रमाणे वैद्य वैद्य उमेदवाराचे नाव मोहिते पाटील शिवतेशे उदय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट अकलूज नगर परिषदेच्या उपाध्यक्ष पदाकरिता विहित मुदतीत एक वैद्य नामनिर्देशन प्राप्त झाले असल्यामुळे मी सो लालासाहेब आडगळे पिठासीन पीठासिनी अधिकारी तथा नगराध्यक्ष अकलूजच्या अकलूज परिषद अकलूज मी मोहिते पाटील शिवतेज सिंह उदयसिंह यांना उपाध्यक्ष नगर परिषद अकलूज या पदाकरिता रितसर बिनविरोध निवडून आल्याची घोषित करीत आहे उपाध्यक्षाचा सत्कार मान्य अध्यक्ष यांनी करावा उपा उपाध्यक्ष उपाध्यक्षने डाय स्वरूप उपस्थित राहावे विषय क्रमांक दोन नामनिर्देश सदस्याची नियुक्ती करणे नेमक जिल्हाधिकारी सोलापूर यांचे पत्र क्रमांक दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीसनुसार नुसार एक महाराष्ट्र पर नगर परिषद व नगरपंचायत नामनिर्देश सदाची जाहीर व नियुक्त्या करण्याची पद्धत नियम दोन हजार दहा दोन शासन परिपत्रक क्रमांक संकलित दोन हजार सोळा प्रक्र चारशे सासष्ट नवी नवे वीस दिनांक एकवीस बारा दोन हजार सोळानुसार नुसार नगर परिषद नामनिर्देश सदस्य नामनिर्देशन पत्र मान्य जिल्हाधिकारी यांच्या मार्फत छाननी करून तैलिक संख्याबळाचे आधारावर पात्र नामनिर्देश पत्र खालीलप्रमाणे एक नंबर कोथमिरे मिलिंद सुकुमार कोथमीर uh, मिलिंद कुमार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट नंबर दोन गांधी योगेश प्रदुग्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट नंबर तीन शेख Sh अजुद्दीन वजीर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट वरील प्रमाणे यादी वाचून दाखवण्यात आली असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट करता तैलिक बळानुसार अनुनेय सदस्य संख्या तीन असून तीन नामनिर्देशपत्र प्राप्त महाराष्ट्र नगर परिषद व नगर पंचायत महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत नामनिर्देश सदस्यांच्या हरता व नियुक्त्या करण्याची पद्धत नियम दोन हजार दहा अकलूज नगर, दा नगर परिषद करता नामनिर्देशन तीन सदस्य निर्धारित असून व वरील नामनिर्देशनास पात्र असलेली एक नंबर कोतमेरे मिलिंद कुमार नंबर दोन गांधी योगेश प्रदुग्न नंबर तीन शेख अजुद्दीन वजीर या तीन सदस्यांची नामनिर्देश सदस्य म्हणून निरक्षर नावे जाहीर करण्यात आली उपस्थित सर्व मान्य सन्माननीय सदस्याचे आभार व्यक्त आज दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी अकलूज नगर परिषद अखलूजची पहिली सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे सदर सभेच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने मी प्रशासनाची आपल्याला एक ओळख करून देतो मी सचिन पाटील मुख्याधिकारी अकलूज परिषद अखलूज याचबरोबर बाकी सर्व विभाग प्रमुखांनी एक एक करून आपापली ओळख करून द्या सभागृहाला जेणेकरून सर्व सदस्यांना माहिती पडली की कोणत्या विभागाला कोण आहे सर मी जयशिय चंद्रकांत खुळे उपमुख्याधिकारी आहे आणि कर अधिकारी आहे दोन चार जे आहेत माझ्याकडे सर्वांना नमस्कार मी बाळासाहेब कांबळे आपल्या नगरपालिकेमध्ये कार्यालय अधीक्षक या पदावर कार्यरत आहे सर्वांना नमस्कार मी पवन भानोसे विद्युत अभियंता अकलूज नगर मध्ये कार्यरत आहे सर्वांना नमस्कार मी दोंडीराम राम बगनोरे मी शहर अभियंता म्हणून अकलूज नगर परिषदेमध्ये कार्यरत आहे सर्वांना नमस्ते मी महबूब शेख माझ्याकडे अकलूज नगर परिषद मध्ये पाणी पुरवठा विभाग व आरोग्य विभागाचं कामकाज आहे नमस्कार मी सौरभ स्थापत्य अभियंता अकलूज नगर परिषद अकलोज मध्ये कार्यरत आहे नमस्कार सर्वांना मी समर्थ मोहन जाधव नगरच विभाग प्रमुख नगरचहाय्य पदावर सर्वांना नमस्कार माझे नाव ऋतुजा रेवरे मी नगर रचना सहाय्यक म्हणून कार्यरत आहे नमस्ते मी औक्षणी गोकुळमते मी कम्प्युटर इंजिनियर ह्या पदावर अकलूज नगर परिषदेत सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कार्यरत आहे धन्यवाद

आजच्या या सभेमध्ये नामनिर्देशित सदस्य म्हणून तीन सदस्यांना नामनिर्देशित केलेले आहे या तीनही सदस्यांचे अक्लूज नगर परिषदेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी सन्मानासाठी सर डायसवरती हां अध्यक्ष मोदय त्यांच्यावर आमची मदत आली अध्यक्षांनी आता नुकतीच विनंती केली की त्यांच्या वतीने मी बोलावं तर सन्मान्य सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की निश्चितप्रमाणे अध्यक्ष महोदय आणि सीओसाहेब आपलं निवेदन स्वीकारतील परंतु ही पहिली मिटिंग आहे आपल्याला सगळ्यांना सभागृहाचं कामकाज अद्याप सगळ्यांनाच नवीन आहे त्यामुळे निश्चितप्रमाणे काही आपल्यात त्रुट्या होऊ शकतात त्या देखील आपण समजून घेण्याची भूमिका घेऊ परंतु विषय एखादा चालू असताना माझी सर्वच सन्माननीय सदस्यांना विनंती राहील की एक विषय पूर्णपणे पार पडला की ज्यानंतर निश्चितप्रमाणे सगळ्या सदस्यांचं जे काय मत असेल ते सन्मान्य अध्यक्ष असतील सन्मान्य साहेब असेल किंवा मी असेल आम्ही तिघजणं देखील आपल्या मतं समजून घेण्याचा प्रयत्न करू परंतु विनंती हीच राहील की एखादा विषय चालू असताना तो विषय पूर्णपणे पार पडू प्रक्रिया त्याची करू होऊ द्या त्यानंतर निश्चितप्रमाणे तुमचं निवेदन असेल किंवा काय असेल ते स्वीकारायला सभागृहाचं कामकाज संपलं असे मी सगळं घोषित करतो सर्वांना